Hello everyone, welcome back to my channel. आज आहे संडे आणि संडेला थोडं आपण रिलॅक्स असतो, सो थोडं लेट उठलेलो आहोत. देवपूजा झालेली आहे, अंघोळ झालेली आहे. समीर गेला आहे क्रिकेटसाठी आणि सिद्धांतला जायचं आहे जॉबला, तर तो अंघोळ करतो आहे. आणि आज मम्मी आणि स्नेहल येणार आहेत, म्हणजे माझी मम्मी आणि माझी वहिनी, म्हणजे माझा छोटा भाऊ किरण जो येतो, तुम्ही बघितलं आहे 2-3 ब्लॉगमध्ये. आणि त्याची म्हणजे किरण नाही येणार आहे, पण स्नेहल येणार आहे, त्याची वाईफ. सो आम्ही त्यांच्यासाठी थोडं घावणे बनवण्याचा विचार करते आणि सिद्धांत आणि मी पण आहे, सो घावणे बनवेन. आणि मम्मीला घावणे खूप आवडतात आणि मम्मी काही येत नाही जास्त, कधीतरीच येते, तर तिच्यासाठी घावणे बनवण्याचा विचार करते. आणि त्यानंतर मावशी, मी, स्नेहल, मम्मी असं आम्ही थोडं कुठेतरी मंदिरात जायचा प्लॅन करतो आहे. सो तुम्ही बघालच गेलो तर. आणि माझं शेड्यूल आज फुल टाईट आहे, कारण की माझे मित्रमंडळी येणार आहेत सगळे. कारण की मी जसं बोललेली लास्ट ब्लॉगमध्ये, माझ्या मित्राच्या मुलाचा बड्डे आहे, तो विरारलाच आहे, त्याच्यामुळे ते लोक पण येणार आहे तिकडे आणि मग घरी पण येतील. सो असं थोडं चाललेलं आहे काही गडबड. सो बघूया, स्टे ट्यून. सो आमच्याकडे इथे घावणे बनत आहेत आणि सुकट बनवायची आहे सिद्धांतसाठी, कारण की संध्याकाळी चिकन बनवणार आहे, त्याच्यामुळे आता सुकट आणि सुकटीची तयारी चालली आहे. इकडे घावण्यांचं चाललं आहे आणि इकडे चहा गरम केला आहे. असं मल्टीटास्किंग कामं चालली आहेत, कारण आमचे नवरोबा चालले आहेत ऑफिसला. सो संडे एकदम सिरियस आहे आमचा माणूस सध्या. सो आमच्याकडे आलेले आहेत प्रमुख पाहुणे, जरा सध्या आजी झाल्यामुळे जोमात असलेले. लिपस्टिक पण लावली आज. आणि आमची स्नेहल आणि इकडे साहेब चहा पितात.
ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः. ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै.
मी हाय बघ कसा.
भजी पाव आहे.
अगं भजी
चांगलं आहे.
बस ना.
कापून आणू.
चार भाग करून आण. घे, हे बघ, हा पुढे. घे, घे स्नेहल.
बघा इथं.
बघायची काय गरज नाही, असंच काढलं.
माझा टाकलंय नाही.
जबरदस्ती आणलेला माणूस, जबरदस्ती आणलेला माणूस आहे आणि एवढं दुःख झालंय आमच्यामध्ये यायला.
ऐकून ऐकून
तरी पण
चेंज का व्हायचं?
पण निघताना तरी आपण वॉशरूमला जायलाच पाहिजे ना तिकडे.
की माझ्या मित्राच्या मुलाचा बड्डे आहे, त्याच्यासाठी सगळी माझी मित्रमंडळी येणार आहे, तर ते लोक आलेले आहेत आणि आम्ही आता आलेलो आहोत बड्डेला. तर बड्डे आहे तो फ्रेंडच्या बिल्डिंगमध्ये राहतो, त्या बिल्डिंगच्या टॅरेसवरती. सो दाखवते मी तुम्हाला काय काय होतंय ते. आलो आलो.
कोण आहे? आता फोटो काढते.
प्रियांश इकडे बघ, प्रियांश इकडे बघ.
ते बघ ना. स्माइल.
अरे मी इथे विसरला आपल्याला.
चला चला चला.
सो मस्त बर्थडे झालेला आहे आणि आता हा व्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.